नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं bg tech marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत लाडकी बहीणविषयी. लाडकी बहिणीचे जे हप्ते आले नाही किंवा काही प्रॉब्लेम आला तर बरेच जण हे सांगत आहे, यूट्यूबर असतील, तुम्हाला मीडियामध्ये काही माहिती मिळत असेल की kyc करायची आहे, लाडक्या बहिणीची kyc चालू होणार आहे. ही खरी माहिती आहे का खोटी आहे हे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. आणि ज्यांचे पैसे या वेळेस आले नाही त्यांनी कसं चेक करायचं, कुठे माहिती द्यायची, ही सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, लाडकी बहीण योजना जेव्हापासून चालू झालेली आहे तेव्हापासून प्रत्येक लाडके बहीण जी पात्र झालेली आहे, ज्यांचा अप्रुव्हल भेटलेला आहे त्यांना पैसे येतात. परंतु पैसे न येण्याचं त्यांचं मुख्य कारण म्हणजे हे असू शकतं, एखाद्या वेळेस त्यांचं बँक सीडिंग व्यवस्थित नसल्या कारणानं त्यांचं लाडके बहिणीचा हप्ता आलेला नसेल. तर त्यांनी काय करायचं, तर त्यांनी पोस्ट ऑफिसमध्ये जायचं आणि एक पोस्टाचं अकाउंट उघडायचं. आता मी सांगतो पोस्टाचंच अकाउंट का उघडायचं, तर ज्या दुसऱ्या बँका आहे त्या बँका आपलं आधार सीडिंग व्यवस्थित करत नाही किंवा तिथल्या कर्मचाऱ्याला जीवावर येत असेल. परंतु पोस्ट बँक अशी आहे, अगोदर आधार सीडिंग होते, आधार मॅपिंग होते आणि नंतरच अकाउंट ओपनिंग होते. त्यामुळे आपण जर पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन अकाउंट ओपन केलं, ते कार्ड असतं छोटंसं अकाउंटचं, ते पासबुक जर घेतलं तर आपल्याला लाडकी बहीण निश्चित येईल. हे हा झाला पहिला प्रश्न. दुसरा तुम्हाला सांगतो, लाडकी बहीण न येण्याचं कारण आता इथून पुढं सरकारनं ठरवलेलं आहे, जो इन्कम टॅक्स भरत आहे परंतु तो नजर चुकीनं पात्र करण्यात आलेला आहे, त्यांच्यासाठी आता सरकारनं परत फेरविचार करणं चालू केलेलं आहे आणि त्यांची लाडकी बहीण योजना आता बंद करण्यात आलेली आहे. आता अंगणवाडी सेविका असेल, आशा वर्कर असेल, यांच्यासाठी एक नवीन माहिती आलेली आहे जी मी तुम्हाला सांगणार आहे. त्यांना अशी माहिती आलेली आहे, थोड्याच दिवस दिवसानंतर आता एक पडताळणी चालू होणार आहे लाडक्या बहिणीची. आणि ती पडताळणी कोण करणार आहे, तुमच्या गावातल्या अंगणवाडी सेविका असेल किंवा आशा वर्कर असेल. हे पडताळणी काय करणार, तुमच्याकडे फोर व्हीलर आहे का, तुमच्याकडे हे आहे का, तुम्ही I T R भरता का, ही माहिती जमा करून ते नेणार आहे. आणि तुम्ही जर त्या योजनेला पात्र नसाल तर तुम्हाला अपात्र करून टाकणार आहे. हे महत्त्वाचं तुम्ही लक्षात असू द्या. आणि राहिली गोष्ट kyc ची, K Y C K Y C हा जो दांगडू चालू आहे हा तुम्ही अजिबात डोक्यात घ्यायचा नाही. kyc पण चालू होणार आहे. kyc कसल्या कारणाने चालू होणार आहे की काय झालं, फॉर्म भरते वेळेस, फॉर्म हे ऑनलाईन जरी असले तर डॉक्युमेंट अपलोड करते वेळेस आधार हे वयाचा फरक जरी असला, पासष्ट असलं तरी पण, सहासष्ट असलं तरी पण आपण ते वय कमी करू शकत होतो, असं बऱ्याच जणांनी केलं. मागं बरेच प्रकरण उघड झाले. म्हणून सरकारने आता kyc याच्यासाठी काढलं की जो आधार पोर्टलचा डाटा आहे तो लाडक्या बहीण पोर्टलशी संलग्न करायचा आहे त्यांना. आणि त्यामध्ये जे फ्रॉड आहे किंवा जे व्यक्ती पासष्टच्या पुढे गेलेले आहे त्यांची लाडकी बहीण आता बंद करायची. हा झाला दुसरा मुद्दा. kyc करण्याचं कारण काय आहे, एखादी व्यक्ती मयत झाली तिचं पण नाव कमी होणार. दुसरी गोष्ट, की एखाद्याने जर पासष्ट सहासष्ट वर्ष वय असूनसुद्धा वय कमी करून फॉर्म भरला असेल तर तो पण तिथं कट होणार आणि सरकारला याचा फायदा होणार. हे दोन उद्दिष्ट उद्दिष्ट ठेवूनच आता सरकारनं के वाय सीचा निर्णय घेणार आहे. परंतु अद्याप कुठले ऑफिशियल माहिती याबद्दल आलेली नाही. परंतु ही माहिती जरूर खरी आहे की के वाय सी पण चालू होणार आहे आणि अंगणवाडी सेविकाच्या मार्फत आपली पडताळणीसुद्धा होणार आहे. कारण की सरकारला खूप मोठा हे भार झालेला आहे लाडक्या बहिणीचा, परंतु जे खरे लाभार्थी आहेत त्यांनाच लाभ देण्याचं सरकारने ठरवलेलं आहे. हा झाला दुसरा प्रश्न मित्रांनो. आणि तुम्हाला लाडक्या बहिणीविषयी स्टेटस वगैरे चेक करायचा असेल तर सध्या त्यांच्या सगळ्या साईट बंद आहे. हे जे व्हिडिओ बनत आहे असं करा, येऊ करा, टिव करा, हे अजिबात चुकीचं आहे. कुठलीही साईट व्यवस्थित चालत नाही त्यांची आणि चालणार पण नाही. त्यांचा कुठलाही व्यवस्थित टोल फ्री क्रमांक नाही आणि जो दिलेला आहे तो लागत नाही, लागला तर ते व्यवस्थित माहिती देत नाही. त्यामुळे लक्षात असू द्या, इथून पुढं आता के वाय सी ही महत्त्वाची असणार आहे. के वाय सी करण्यासाठी तुम्हाला काय डॉक्युमेंट लागणार आहे याची एक सविस्तर तुम्हाला लिस्ट सांगतो मी आता. के वाय सी जर करायची असेल तर तुम्हाला काही लागणार नाही. आधार कार्ड लागेल, पासबुक लागेल आणि त्याच्यानंतर मोबाईल लागेल. या तीन गोष्टी व्यतिरिक्त तुम्हाला कुठलेही डॉक्युमेंट काढायचं नाही, कोण कुठलाही प्रश्न डोक्यात येऊ द्यायचा नाही, कुठलेही आणखी कागद जमा करायचं यावेळेस काम नाही. फक्त तुमचा आधार, मोबाईल नंबर आणि एखाद्या वेळेस तुमचं पासबुक लागू शकतं बस. याच्या व्यतिरिक्त के वाय सीला आली जरी के वाय सी लाडक्या बहिणीची करायची तरी दुसरे काही डॉक्युमेंट लागणार नाही. त्यामुळे संभ्रम निर्माण करायचा नाही. लाडकी बहीण ज्यांची व्यवस्थित चालू आहे, जे I T R भरत नाही त्यांना कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. आणि राहिली दुसरी गोष्ट की अंगणवाडी सेविका ज्यावेळेस तुमचा सर्वे करणार आहे तर त्यावेळेस तुम्हाला ते माहिती देऊनच करणार आहे. त्यावेळेस सर्वेमध्ये माहिती व्यवस्थित टाका, जी खरी आहे तीच टाका आणि तुम्हाला त्यातला काही प्रॉब्लेम येणार नाही. आता मित्रांनो, लाडक्या बहिणीविषयी मी तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा, तुम्हाला त्याचं उत्तर देण्याचा आम्ही प्रयत्न नक्की करू. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या bg tech marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. आणि परत एकदा सांगतो की के वाय सी अजून चालू झालेली नाही. व्हिडिओ म- खूप येत आहे, परंतु कुठल्याही व्हिडिओला घाबरायचं नाही. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, तुमचं पडताळणी होणार आहे पक्कं खरं आहे, परंतु अजूनही तिची काही प्रोसेस ऑफिशियली आपल्याकडे आलेली नाही, त्यामुळे घाबरून जायचं कारण नाही. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे येत नसेल तर आधार मॅपिंग करून घ्या. हा सर्वात सगळ्यात महत्त्वाचा तुम्हाला आणि सगळ्यात सोपा पर्याय आहे. चला तर मित्रांनो, धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.